भारतातील या औषधी वनस्पतींची तस्करी करताना कधी तुम्ही सापडलात तर तुम्हाला जेल आणि मोठा दंड सुद्धा भरावा लागू शकतो, कारण भारतातील जंगलांमध्ये सापडणाऱ्या या औषधी वनस्पतींना परदेशात खूप मागणी आहे. या वनस्पती आहेत रक्तचंदन, सर्पगंधा, बचनाग, अतिविष, कुटकी, जटामासी, चिरायत, सप्तरांगी व गोवडा. रक्तचंदन म्हणजेच Red Sandalwood प्रामुख्याने आंध्र प्रदेशातील जंगलात आढळणाऱ्या या वनस्पतीची मुंबई बंदरातून तस्करी होत असल्याच्या अनेक घटना आहेत. अनेक आयुर्वेदिक, चायनीज औषधं आणि कॉस्मेटिक्समध्ये ही वनस्पती वापरली जाते. यामुळेच याला चीन, जपानसारख्या देशांमध्ये मोठी मागणी आहे. सर्पगंधा म्हणजेच इंडियन स्नेक रूट ही वनस्पती आशिया खंडातील देशांमध्ये, भारतातील उत्तर प्रदेश तसेच Maharashtra तील पश्चिम घाटामध्ये आढळते. रक्तदाब कमी करण्यास तसेच श्वसनासंबंधी विकार, झोप न लागणे, पोटाचे आणि पचनासंबंधी विकार, हृदयविकार, आर्थरायटिस अशा बऱ्याच व्याधींवर खूपच गुणकारी वनस्पती आहे. इतकंच नाही तर मासिक पाळी संबंधी विकार, त्वचेचे आजार आणि सर्पदंशावर सुद्धा सर्पगंधा परिणामकारक आहे. सर्पगंधा लुप्त होत चालली आहे, म्हणूनच तिच्या अवैध व्यापारावर निर्बंध आहेत. बचनाग, ॲकोनाइट ही अत्यंत विषारी वनस्पती हिमालय, काश्मीर, नेपाळसारख्या थंड व डोंगराळ भागात आढळते. श्वसनाच्या रोगांवर गुणकारी, त्वचेचे आरोग्य वाढवते आणि एकूणच शरीरात ऊर्जा वाढवण्यासाठी वापरली जाते. याचबरोबर अतिविष, कुटकी, जटामासी, चिरायत या आयुर्वेदातील महत्त्वाच्या औषधी वनस्पती आहेत, ज्या ताप, यकृताचे रोग तसेच शरीर व त्वचा डिटॉक्सिफाय करण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. Maharashtra आणि एकूणच आशिया खंडातील अशा बऱ्याच वनस्पती अनेक फार्मा कंपनींच्या औषधांमध्ये आणि काही तर कॅन्सरवरील विविध औषधांमध्ये संशोधनात सुद्धा वापरण्यात येतात. जगभर आयुर्वेद, हर्बल प्रॉडक्ट्स आणि नैसर्गिक उपचारांची मागणी वाढते. मागणी वाढली की किंमत वाढते आणि किंमत वाढली की काळा बाजार सुरू होतो. काही दुर्मिळ आणि संकटग्रस्त औषधी वनस्पतींवर कायदेशीर निर्बंध आहेत, तरीही त्यांचा अवैध व्यापार सर्रास सुरू राहतोच. तुम्हाला तुमच्या भागातील कोणत्या औषधी वनस्पती माहीत आहेत का? आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Marathi Minded ला सबस्क्राईब करा.